रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आज अमावस्या, भाद्रपद अमावस्या, बैल पोळा. तर त्यानिमित्त बघा आज शिरूरला पण जायचे असतो. तर बघा आज बैल तर काही तर कुठे राहिली नाही, परंतु आता काहीतरी साधी का होईना पूजा काहीतरी करायलाच पाहिजे.
खाली अर्धी भाकर पाहिजे.
तर आता शिरूरला जायचे बघा, शिरूरून आल्यानंतर मग बघू पुढचं नियोजन. हे पहा आता मी शिरूरून काही गेलो नाही आज, जरा टाईम झाल्यामुळं, दवाखाना बंद झाल्यामुळं मी काही गेलो नाही. आलो तर घरी जात असताना बघा आता या वड्याला म्हणजे तीस वर्षापूर्वी असं पाणी होतं, तसं आता हे पाणी चाललंय पहा. आणि या पाण्यामुळं म्हणजे पूर्वीचे दिवस आठवले. इथं आम्ही पहा बैल पोळ्याच्या दिवशी बैल धुण्यासाठी, जनावरं धुण्यासाठी ते यायचो. दिवसभर इथं चार वाजेपर्यंत इथं आमचं असं सगळं हे चालायचं. आणि आज बघा तिथं एक बैल बी नाही आहे. खरं एक असे दुःख वाटतंय की एक बैलसुद्धा नाही आहे तिथे. बाया माणसं बघा इथं <coughs> कपडे धुण्यासाठी सर्व आल्यात. हे आमची बघा आवली छोटी, हे इथं सगळी कपडे धुवायसाठी येतात. यांना पोळा म्हणजे काय यांना काहीच माहीत सांगता येणार नाही बघा मुलांना, आणि ह्या महिलांना पण नाही सांगता येणार हे पोळा म्हणजे काय असतं. तर खरोखर हे दर दहा वर्षात काहीतरी बदल होत चाललाय पहा. तर ठीक आहे, पण आता परंपरा आहे ही बैल पोळ्याची. अहो इथं पाहुणे रावळे येतात, तसं आता हे काहीच राहिलं नाही. पण हे तीस वर्षापूर्वीचा निसर्ग वातावरण तसं आता ह्याच पाहायला मिळतंय. पाऊस भरपूर झालेला आहे आणि संपूर्ण असा वड्याला खडा फुटलेला आहे. हे असं तीस वर्षापासून तर खडा असा वावराला वड्याला फुटलेलाच नव्हता. ते प्रथमच अशी वेळ आहे खडा फुटण्याची. तर खरोखर म्हणजे पूर्वीचे दिवस आत्ता आठवले बघा. पण आता इथं आठवले पण बैल नाही आहेत, ती एक आहे. आणि हे आता बाया बघा सकाळपासून सहा वाजल्यापासून इथं धुणं धुत्यात बघा. इथं सगळी गोधड्या आहे ते, आणि उद्या घटस्थापना आहे, त्यामुळं संपूर्ण इथं धुणं धाणं चाललं. त्या घटस्थापना असल्यामुळं बघा आज वड्याला पाणी होतं, त्यामुळं बघा या सगळ्या आज गोधड्या आहे ते कपडे बिपडे सगळे आज धुवून सगळे चकाचक केले सगळं. आणि आमची छोटी बघा आज ही पत्र्यावर चढली. छोटे काय करते? हा पडशील ना, हा घसरशील चप्पलनी. ही बघा ही सोटी आहे ना, सोटी फार पात्र्यावर चढली. हा उतर खाली, खाली उतर, पडशील सावकाश. बघ कशी उतरती. हा हे पा बाजारावरून बैल आणली बघा. आणि आता ह्या बैलांचं पूजन करून बैल पोळा साजरा करायचा. विलाज नाही, कारण बैल राहिलीच नाही कुठं. पण एक लहान मुलांना एक वळण लागावं, बैल पोळा काहीतरी माहीत व्हावा, म्हणून त्याकरता हे आपण घरगुती बैलपूजन करायचं पहा.
हे सुंदर अशी जोडी आहे. हे पहा आमच्या छोटीची बघा बैल पुसायचं काम चालू आहे. दोन आणल्यात बघा आता तिने आणि आता पुसिती मग पूजन करायचं बैलाचं. काय करायचं छोट्या?
म्हणजे
पूजन करायचं. हां हां हे आज कोण आज कोणता दिवस आहे आज?
हा, आज बैल पोळा आहे, तेव्हा आम्ही बैल पुशित आहे.
हां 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 बैल पूजन करायचं नाही का? बघा छोटी बैल पूजन करते बघा. म्हणजे असं मुलांना वळण लागतं बैलाचं. हा आहे का नाही छोट्या?
हा हा,
हां, फुलं आणली ना तू? हां, बैल पोळा आपल्याकडे काय आता खरी बैल नाहीत, मग आपण कसली फुलं बैल पूजन करतो बघा, आहे का? आपली खोटी खोटी बैल नाही का? हां, आज बैल पोळा आहे बघा. छोटी कशी बैल पूजन करते. वाजून बैलाचं स्वागत करते आमची छोटी बघा. वा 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 वा, किती आनंद आहे. वा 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 वा, हे बैलाचं बघा पूजन. वा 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 वा, बास बास, रामकृष्ण हरी. बा आमच्या छोटीचं लय चाललं होतं बैलपोळा बैलपोळा. बघा तिने आता बैलांची बघा पूजा केली आणि एक हा, काय पूजायची अजून हा आपण बैलाची मांडणी केली नाही का?
पुजायचे
आणि असा कृत्रिम असा बैलपोळा बघा शेवटीने केला बघा, म्हणजे करते बघा. तर खरंच म्हणजे एक लहान मुलांना धन्यवाद वाटतं. बैलपोळ्याचं महत्त्व त्यांना मग कळलं समजलं पाहिजे. तर खरोखर असं म्हणजे आता हे कृत्रिम बैल आणून असं मुलांना थोडं दाखवलं पाहिजे तर त्यांच्या पुढं लक्षात राहील. पण जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के मुलांना बैलपोळा म्हणजे काय हे काहीच सांगता यायचं नाही, हा सण काय असतो ते. पण आपण जर मुलांना दाखवलं असं तर सांगितलं तर जरा थोडं समजतं. तर हे असं बघा आमच्या छोटीने बघा बैलचं पूजन केलं बघा आणि बैला तिने हे केलं. रामकृष्ण हरी. तू कर म्हणा धन्यवाद.
धन्यवाद.
हा काय आज का बैलाचं पूजन केलं ना तू?
करायचे.
करायचे. हा ठीक.